नमस्कार मंडळी, आज आम्ही खूप खुश आहोत, दीदी पण आणि मी पण. पण माझ्यापेक्षा दीदी खूप खुश आहे, कारण रात्री झोपताना आईबाबांचा कॉल येतोय गावाकडून आणि बोलतायत की आम्ही तुमच्यासाठी मुंबईला काहीतरी पार्सल पाठवलं आहे. हे ऐकून दीदी खूप खुश झाले की आईबाबांनी काहीतरी पाठवलं आहे, खाण्यापिण्याचं काही पण जे काय असेल ते. पण आम्ही विचारलं त्यांना की काय पाठवलं आहे, बट त्यांनी सांगितलं नाही. सो आम्ही खूप एक्सायटेड होतो. सकाळी आम्ही लवकर उठलो, नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालो पार्सल पिक करायला. पार्सल येणार होतो बोरिवलीला, गावीकडून तिकडे एक बस येणार होती. आम्हाला माहीत नाही कोणती ते, बट बोरिवलीला पार्सल पिक करण्यासाठी आम्ही लवकर उठून निघालो. खरं म्हटलं तर खूप एक्सायटेड होतो आम्ही. मग घरातून आम्ही बस पकडली डायरेक्टली घरातून, ओके. <laughs> सो घरातून बस पकडली, आम्ही स्टेशनला पोहोचलो आणि स्टेशनला सनरेज एन्जॉय करत करत आम्ही लोकल पकडली आणि लोकल पकडून आम्ही जायचं होतं आम्हाला बोरिवलीला. सो सकाळी दीदीची झोप बिलकुल पण नव्हती झाली, रात्री लेट झोपली होती. सो लोकलमध्ये ती झोपी गेली, अर्धा तास ती झोपली आणि नंतर मी तर झोपू शकत नव्हतो, कारण स्टेशन आल्यावर माहीत पडत नाही आहे. सो मी नव्हतो झोपलो आणि आम्ही बघत बघत पोचलो बोरिवलीला. सो तिकडून आम्हाला जायचं होतं ज्ञानसी कॉलनीला, असं काहीतरी आहे तिकडे एरिया. आणि तिकडून हे बघू शकता, हिच्यामधला आणि बचपना बिलकुल पण गेलेला नाही, लहान लेकरासारखं खेळत खेळत येते. आणि आम्ही ऑटो पकडलाय, ऑटो पकडून आम्ही जात होतो पार्सल पिक करायला आणि खूप एक्सायटेड होतो, खूप खुश होतो आणि thank you आई बाबा. आणि शेवटी फायनली आम्ही आमचं पार्सल पाहिलं आहे. खूप खुश झाली दीदी, एवढं मोठं पाठवून, एवढं जास्त दोन दोन गोणी आहेत आणि काय आहे याच्यामध्ये, खूप एक्सायटेड होतो आणि खूप हेवी होतो, खूप वजन होतं. इवन आम्ही दोघं पण त्याला उचलून बघत होतो की खूप हेवी होतं. आणि नंतर ऑटोमध्ये कसं तरी टाकून आम्ही स्टेशनला निघत होतो आणि ऑटोमध्ये पण ते दोन गोणी आणि आम्ही दोघं, जागा जास्त नव्हती, आम्ही एका साईडला पाय करून बसलो होतो. गाईज, हे सगळं लोकलमध्ये न्यायचं होतं आम्हाला घरापर्यंत. सो लोकलमध्ये बघू शकता तुम्ही किती गर्दी होते आणि आतमध्ये जायला पण जागा नव्हती, म्हणून आम्ही ही लोकल जाऊ दिली आणि नेक्स्ट लोकलमधून आम्ही घरी पोचलो. आणि बिल्डिंगमध्ये पोहोचल्यावर हे कळालं की लिफ्ट बंद पडली. आत्ता सकाळी चालू होती गाईज आणि लिफ्ट आत्ता बंद पडली. मग हे सगळं आम्हाला घेऊन सहाव्या मजल्यावर जायचं होतं. कसं ते आम्ही वर पोहोचवलं ते आम्हालाच माहिती. एक एक करून आम्ही दोघांनी मिळून हे सगळं वरी घरापर्यंत पोहोचवलं. आणि फायनली आमची प्रतीक्षा संपली होती, वेट is over. आणि हे पार्सल ओपन करताच दीदी खूप हसली, खूप हसायला लागली, कारण तिने बटाटे पाहिले होते, मम्मीने बटाटे पाठवले होते, आम्हाला बिलकुल पण पाहिजे नव्हते बटाटे. आणि याच्यामध्ये पण कांदा पाठवला होता. सो म्हणत होती कशामुळे पाठवला आहे कांदा आणि बटाटे, कारण मुंबईमध्ये पण तेच मिळतात, बटाटे आणि कांदा. सो पण आई बाबा ऐकत नाही, जे आहे ते सगळं पाठवून देतात. ते वजन होईल, वेट जास्त होईल याची काही काळजी करत नाहीत. पण आईनं कांदे आणि बटाटे तर निघाले. चला बघूयात पुढे काय निघते. हे काहीतरी पाठवलं होतं, मला पण माहीत नाही, दीदीसाठी पाठवलं होतं I think. आणि ही नेक्स्ट आहे ते आहे वाटाणा. वाटाणा खूप फेवरेट आहे गाईज माझा, मला हे पाहिजेच होतं.
मी 2-3 वर्षापासून मुंबईमध्ये राहतोय, तेव्हापासून मी वाटाणा कसलाच खाल्ला नव्हता. सो वाटाणा पाठवलं हे खूप चांगलं होतं मला. आणि नेक्स्ट बॅगमध्ये पाठवलं होतं तिने ढाळा. ढाळा मतलब हरभरा, आमच्याकडे त्याला ढाळा बोलतात. आणि ते पण खूप फेवरेट होतं माझं, कारण ते पण मी 2-3 वर्षापासून खाल्लं नव्हतं बिलकुल पण. आणि मुंबईकरांना माहिती की गावाकडचं हे लोक, मतलब गावाकडची हे चीज काय असते, त्याची किंमत फक्त जे शहरात राहतात त्या लोकांनाच माहिती आहे. गावाकडल्यांना ठीक आहे, त्यांना माहीत असते, बट त्यांना मिळतं, त्याच्यामुळे एवढं काही नाही आहे. आणि याच्यामध्ये बोरं पाठवली होती गाईज आईने, सॉरी, या पिशवीमध्ये बोरं होती guys. So I think next पिशवीमध्ये ढाळा असेल. हां, याच्यामध्ये ढाळा होता. आणि हे पण खूप माझ्या आवडतीचं आहे आणि बोरं पण पाठवली होती. सो हे बघू शकता, ती दाखवती तुम्हाला की काय आहे काय नाही आहे. आणि हे तर आम्ही खात बसलो, ते पार्सल ओपन करायचं राहून गेलं आणि हे आम्ही खात बसलो. खूप वेळ खाल्लं आणि नेक्स्ट आम्ही बघायला चालू केलं की पुढे काय निघतंय. आणि नेक्स्ट काय होतं, हां, फ्लावर गोबी होता. <laughs> यार, आमच्या शेतामध्ये खूप काही पिकतं, त्याच्यामुळं सगळंच पाठवलंय मम्मीनं, आईने, सॉरी, मम्मी म्हणतो मी, आईने. हे काय कढीपत्ता, बापरे, एवढा मोठा कढीपत्ता पाठवला होता गाईज. मतलब 2-3 पानं आम्ही यूज करतो, पण एवढा मोठा पाठवला होता. आणि शेवटी आम्ही पोहे किंवा भाजीमधला काढून फेकूनच देतो. इकडे पाठवला होता फ्लावर कोबी भाजीसाठी. आणि खूप पाठवला होता, खूप म्हणजे खूप, मतलब असं एक महिना आम्ही यूज करू शकलो, बट ते खराब होता लवकर, सो आम्ही तेवढा यूज नाही केला. आणि बटाटे खूप पाठवले होते, खूप म्हणजे खूप, छोटे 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 होते, बट खूप छान वाटलं की आई बाबांनी एवढं काही पाठवलं आहे आम्हाला. And the next thing is मिरची. मिरची पण पाठवली होती. बाप रे बाप, आमच्या शेतामध्ये खूप काही असतं, <laughs> त्याच्यामुळे मिरची पण पाठवली होती आईबाबांनी. आणि हे बॅग एक होती आणि याच्या शेवटी या गोणीच्या खाली एकदम गाजरं होती. गाजर खूप असतं आमच्या शेतामध्ये, सो ती दाखवलं नाही आम्ही. आणि खूप छोटी छोटी होती गाजर, आम्हाला आवडली, गोड होती खूप छान. ते शेतामधले होते, त्याच्यामुळं त्याचा टेस्ट वेगळाच असतो, मार्केटमध्ये वेगळंच भेटतात. आणि इकडे पाठवलं होतं पीठ. माय गॉड, ओ भाई साहब, आईने पीठ पण पाठवले. बघू शकता गाईज, आम्ही इकडं पीठ विकत घेतो, पण आई बोलते विकत काहीच घ्यायचं नाही, मी पाठवते. सो हे गव्हाचं पीठ होतं. आम्ही जास्त भाकरी खात नाही, जास्त चपाती लागते आम्हाला. आणि इकडे बघू शकता खाली गाजर पाठवलं होतं मम्मीनं. आणि ही होती एक गोणी आणि नेक्स्ट गोणीमध्ये पण खूप काही होतं. आणि गाईज, आम्ही सेकंड गोणी पण लवकरच ओपन केली आणि बघितलं तर त्याच्या सगळ्या गोणीमध्ये फुल तांदूळ होते. खूप सारे तांदूळ पाठवले आणि त्याच्यावर एक बॅग होती आणि त्या बॅगमध्ये काय होतं ते आम्हाला आयडिया नव्हती, पण खूप एक्सायटेड होतो. ओ बापरे! आणि ते ओपन केलं आणि आम्हाला कळालं त्याच्यामध्ये तूप आहे. आईबाबांनी आमच्यासाठी तूप पाठवले. ते पण घरगुती नव्हतं, पण त्यांनी विकत घेऊन बाहेरून पाठवलं होतं. आम्ही खूप खुश होतो. खूप आम्हाला ते फोर्स करतं की तूप खावा, तूप खावा, हे खावा, ते खावा. आणि खरंच आम्हाला तुपाची खूप गरज होती. आणि बाकीचं हे बघू शकता तुम्ही, बोरं पाठवली होती आणि ककडी पाठवली त्याच्यामध्ये. हे वटाणा, हे ढाळा आणि तूप आणि खूप सारं. आणि इकडे छोटे छोटे कांदे पाठवले होते. कांदे आमच्या घरचेच होते, त्याच्यामुळे मी कांदा खातो, दीदी कांदा खात नाही. मी पण खूप कमी खातो, फक्त भाजीमध्ये आणि खिचडीमध्ये. आम्ही असं कांदा खात नाही जास्त. आणि इकडे गाईज, तुमच्या आई बाबा तुम्हाला कशा प्रकारे लाड करतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आई बाबा असे काही पाठवतात का पार्सल, नक्की सांगा. आणि thank you, धन्यवाद आई बाबा, thank you so much. आणि guys, thank you so much for watching the video. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय नक्की सांगा. Thank you so much.